आज चेंबूरमध्ये Maharashtra राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी खास दौरा केला. त्यांच्या या दौऱ्याचे प्रमुख आकर्षण ठरले वैजनाथ सेवा मंडळाच्या वतीने आयोजित केलेला अखंड हरिनाम सप्ताह. कार्यक्रमात सहभागी होताना त्यांनी हरिनाम कीर्तनात
वेळा मी पूर्वी येऊन गेले, पण कार्यव्यस्ततेमुळे आणि तारखांच्यामुळे, दौऱ्यामुळे बऱ्याच वेळा माझ्या मते एकदा दोनदा प्रीतमताईंना मी पाठवलं होतं. आज रविवार होता योगायोगाने आणि मला येणं शक्य होतं, तर मला मोह आवरला नाही. मी या कार्यक्रमाला आवर्जून आले आणि आज या कार्यक्रमाला, या अखंड हरिनाम सप्त्याच्या सांगतेला आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला हरिभक्त पारायण उखळीकर महाराज यांचं बोलणंही मला ऐकायला मिळालं आणि मी त्यांना परवानगी दिली की तुम्हाला जितकं बोलायचं तितकं बोला आणि त्यांनी ते छान बोलले आणि त्या परवानगीमध्ये आमच्या वहिनी पण आल्या, राजश्री वहिनी पण आल्या. त्यानिमित्ताने आमची इथे भेटसुद्धा झाली. आणि इथे आता खरं तर माझ्या गावचे, माझ्या जिल्ह्यातले, माझ्या भागातले सगळे लोक आहेत. आत्ताच आमदार.